संसारातल्या व्यक्ती ती व्यक्तीची की आपल्या घरात कायम आनंद असावा. परंतु मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, एवढे आपण प्रयत्न केले, एवढे सायास अशा प्रकारचे केले, आपल्याला आनंद नाहीच, आनंद लाभला हो आम्हाला, परंतु तो वीज चमकल्या इतका. मला सांगा, पावसाळ्याच्या दिवसामध्ये नीट लक्ष द्या, आपण या ठिकाणी कीर्तन ऐकण्याकरता आलोय, आपल्या पदरात काहीतरी पडावं, आपण या ठिकाणून काहीतरी परिवर्तन आपल्यात व्हावं या हेतूने कीर्तन ऐका. तर तुम्हाला मी प्रश्न विचारतो, सुख लाभलं आपल्याला प्रपंचामध्ये, पण वीज चमकले इतकं. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, वीज किती तास चमकते हो? तुम्ही झोपले तर नाही, बोलत चला तुम्ही, तुम्हाला काही शिक्षा नाही देणार इथे मी. वीज चमकते पावसाळ्यामध्ये, ती किती तास चमकते? सेकंदभर चमकते. तसंच आहे, तसंच संसारातलं गणित आहे. सुख आहे संसारामध्ये, परंतु ते वीज चमकल्या इतकं, आणि दुःख मात्र किती आहे? अहो ते पर्वता एवढं आहे.
सुख पाहता जवा पाडे,
दुःख पर्वता एवढे,
दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे,
सुख
दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे,
महाराजांनी समर्पक प्रमाण या ठिकाणी दिलं. तुकोबाराय म्हणतात, सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वताये वडे, दुःख पर्वताये वडे, दुःख पर्वताये वडे. संसारातलं सूत्रच असं आहे बघा, संसारातलं गणितच असं आहे की जवा इतकं सुख आहे, जवशीचा जाना नव्या माणसांना ते माहिती नसेल, पण जी म्हातारी माणसं त्यांना माहिती, जवशी छोटी असते तेवढं सुख आहे आणि दुःख मात्र पर्वता एवढा अशा प्रकारचं आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, जीवन जगत असताना आपण प्रपंचाकरता सायास करतो आणि देवाच्या नामस्मरण आपण कधी घेत नाही. सायासे करीशी प्रपंच दिननीशी. भैया तू आवाज कमी करू नको, रिटर्न आवाज दे. स्पोर्टचा स्पीकर आहे का तो मला रिटर्न दे, बाहेर आवाज नाही गेला तरी चालेल आपल्याला. प्रपंच दिननीशी. ज्ञानोबाराय हरिपाठामध्ये अशा प्रकारचं म्हणतात, आपण हरिपाठ म्हणतो, आपल्याला पुण्य नक्कीच लाभेल, परंतु कधीतरी आपण हरिपाठाच्या अर्थाकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. अभंगामध्ये ज्ञानोबाराय म्हणतात, सायासे करीशी प्रपंच दिननीशी, हरिशी ना भजशी कवन्या गुणे.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. ज्ञानोबाराय म्हणतात प्रपंच करता सायास मनुष्य करतो, परंतु कुठल्या एका कारणाने सुद्धा देवाचं नामस्मरण करीत नाही. हरिशी न भजसी कवन्या गुणे, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, मनुष्य जीवन जगत असताना आपल्या जीवनाचा कधी टाळा करत नाही. एवढं आयुष्य आपल्याला भगवान परमात्म्याने दिलंय, परंतु देवाचं नामस्मरण करण्याकरता आपण ते विसरून जातो. आणि जे करायचं नाही, जे आपल्या सोबत येणार नाहीये, त्याच्याकरता मनुष्य खटाटोप अशा प्रकारचं करत असतो. परंतु जीवन जगत असताना प्रत्येक मनुष्याने आपल्या जीवनाचा टाळा करणं आवश्यक आहे. ठीक आहे, कर्तव्य म्हणून पैसा कमवावा लागतो, कर्तव्य म्हणून मुलाबाळांचं शिक्षण करावं लागतं, कर्तव्य म्हणून व्यवहारातल्या गोष्टी कराव्या लागतात, परंतु या व्यवहारातल्या गोष्टी आपल्याला सुखच देतील. ही घरातलं कर्तव्य म्हणून संसार करावा आणि परमार्थ सायास म्हणून अशा प्रकारचा करावा. परमपूजनीय गुरुवर्य रामभाऊजी महाराज राऊत आळंदी क्षेत्री, आपण त्यांचे कीर्तन ऐकले असेल तर ते नेहमी कीर्तनामध्ये सांगत असतात की प्रपंच करता सायास करण्याची काही जरूरत नाही, तो आपोआप होतो. इंदुरीकर महाराजही काही काही ठिकाणी म्हणतात बघा, ते लग्न झालं म्हणजे पोरग होणार, पोरग झालं म्हणजे ते मोठं होणार. निवृत्ती भाऊ म्हटले इंदुरीकर महाराज या ठिकाणी आणायचे होते, परंतु ते काय तारखेचा मेळ जमला नाही, म्हटलं असो नंतर आणा कधीतरी तुम्ही. तर ते म्हणत असतात लग्न झालं म्हणजे मुलगा होणार, मुलगा झाला म्हणजे तो शाळेत जाणार, शाळेत गेला म्हणजे तो मोठा होणार, त्याचं लग्न होणार, त्याला पोरं होणार. ही प्रपंचाची रचना चालूच राहणार आहे, ती काय नष्ट अशा प्रकारची होणार नाही. परंतु प्र परमार्थ हा नेटीने करावा लागतो, सायासाने अशा प्रकारचा करावा लागतो. मला सांगा, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, शिवा शिव्या शिकण्याची शाळा आहे का कुठे? इथं शेलक्या शेलक्या शिव्या शिकवल्या जातील अशी कुठे शाळा काढली का? नाही काढली ना हो. अशी कुठंच शाळा नाही शिव्या शिकवण्याची. परंतु एकदा जरी शिवी ऐकली तरी आपल्या कायम ध्यानात राहते की नाही? एकदा ऐकू द्या शिवी एखाद्या लहान मुलाने, कायम ध्यानात राहते. शाळेमध्ये एखादा श्लोक शिकवला, हरिपाठ शिकवला, तो शंभर वेळा म्हणूनही पुरा पाठ करावा लागतो. मला सांगा, चांगल्या गोष्टी शिकवाव्या लागतात आणि वाईट गोष्टी सहज शिकल्या जातात. विठ्ठल विठ्ठल हो. माऊली म्हणतात सायासे करीशी प्रपंच ध्यानिशी आणि हरीशी न भजशी कवण्या गुणे. कुठल्या एका कारणाने सुद्धा हरीचं भजन तू करत नाही, कशासाठी? पूर्ण आयुष्याचं आयुष्य निघून जातं. का हजारो वर्ष आपण जगणार आहोत महाराज? आपल्याला हजारो आयुष्य, हजारो वर्ष आयुष्य दिलंय का देवाने? काही कालावधीपर्यंत अशा प्रकारचं दिलेलं आहे.
अल्प आयुष्य मानव देह.